नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला सात मे रोजीचा धुळेचा गिर गाय बाजार दाखवतोय. तर आज सकाळमध्ये मित्रांनो छोटू कुरेशी आणि बंटी कुरेशी यांची गा गिर गायींची गाडी उतरलेली. तर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर नक्की त्यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. शक्यतेवरती तर जागेवर येण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ कॉलवरती गाई पाहू नका मित्रांनो. या सर्व सकाळी आलेल्या मित्रांनो या गाई, काही दुधावाले आहे, काही चार पाच गाभणी मित्रांनो, काही चांगल्या मोठ्या मोठ्या मापाच्या गाई आलेल्या आहे. तर तुम्हाला प्रत्येक गाईची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला उद्देश आहे की मित्रांनो इथं फक्त तुम्हाला बाजार दाखवतो, आज यांचा व्हिडिओ दाखवतोय, उद्या दुसऱ्या व्यापाऱ्यांचा दाखवेल मित्रांनो. तर आता तुम्ही गाय खरेदी जेव्हा करायला येणार मित्रांनो तर व्यवस्थित इथं जागेवरती गाय वगैरे चेक करा मित्रांनो, सड वगैरे चेक करा, मगच गाय घ्या. शेवटी ते जनावर आहे मित्रांनो, ते शेवटी कसं आहे ते कसं निघेल ते मालकाला पण माहीत राहत नाही. तर गाई घेताना व्यवस्थित चेक करून गाई घ्या. तर मित्रांनो गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची गाई आणलेली आहे मित्रांनो.
अरे गाभन है,
भैया गाभण है क्या?
गाभन गाभन
गाभण है. कितने दिन बाकी है भैया अब इसको?
ले लेंगे, पाँच छह दिन लेंगे जनने को.
पाँच छः दिन लेगी और.
हाँ,
तर मित्रांनो क्वालिटी वगैरे बघू शकता ना, बहुत बढ़िया हाइट है उसकी, बहुत बढ़िया हाइट है,
लंबाई भी देख, हाइट भी देख और जात भी देख, कान भी देख.
एक नंबर. कितनी ब्यात की भैया ये?
दूसरे में.
अभी दूसरे में है क्या?
हाँ,
क्या बोले कीमत इसकी?
इसकी एक लाख ग्यारह हजार.
एक लाख ग्यारह हजार रुपये बोल रहे.
हाइट देख, हाइट अभी तक मंडी में नहीं आई ऐसी जात की तो.
अंदाजा कितना दूध निकालेगी भैया?
टाइम का आठ आठ.
एक टाइम का आठ आठ निकालेगी.
हाँ,
तर मित्रांनो हाईट बघू शकता, तिची मोठ्या मापाची गाय आहे. पूर्ण मार्केटमध्ये एवढ्या मा हाईटची तुम्हाला उंची उंची गाय पाहायला भेटणार नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही कास वगैरे सड वगैरे बघू शकता, एक सारखे सड आहे मित्रांनो. बहुत बढ़िया. घुमावायची थोडीशी,
आंचल बावला भी देख कितना अलग अलग है उसका.
अलग अलग आहे सब आचल अलग अलग. तर मित्रांनो सड वगैरे बघू शकता, मोकमोकळे सड आहे वगैरे,
दांत भी देख, ओरिजिनल नस्ल है उसकी.
बहुत बढ़िया दात, एक नंबर नसल आहे
देख गरीब कितनी है क्या डोल उसके नीचे.
बहुत. हम्म तर मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि गिर गायचीच खासियत असते, स्वभावाला एकदम गरीब असते मित्रांनो, मारायला वगैरे काही येत नाही. हो गया. हम्म
तो ये बोला हूँ ये बोला चल तो जा, ये भी करके बनाए.
हम्म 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 तर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आज. आणि सकाळ गाडी आलेली आहे मित्रांनो त्यांची. मागच्या बाजाराला गाडी आला नव्हती त्यांची.
ये लीडड़ी है.
तर मित्रांनो, ह्या गाई तिथं जागेवर बांधलेल्या असतात. खुर वगैरे बघू शकता तुम्ही. हां, आणि त्या कसं चालू गाडीवरून आलेल्या आहे मित्रांनो, त्यामुळे त्यांना चालता येत नाही आता.
आया हाल तो भाई ये इसकी भी हाइट है,
इसकी भी तो हाइट बहुत बढ़िया भैया. अरे अरे वाह, एक नंबर.
ये हाइट है, जात भी दे, जात दे, जात कितनी भारी है उसकी.
अरे भैया, ये कितने दिन बाकी है अभी इसको?
ये आठ दिन ले जनने में
आठ दिन लेगी जनने में.
ये सोलह सत्रह लीटर दूध लगा लेंगी.
सोलह सत्रह लीटर दूध निकालेगी क्या?
हाँ, कलर भी दे, लीलड़ी है,
नीली बोलती क्या इसको?
लीलड़ी बोलते हैं.
नीलड़ी बोलते सो हाँ, लाल बहुत आती, एक कलर कम आता.
सौ में से एक आधी आती, लाल तो बहुत आती जी, जात कलर कम आता, हम्म मिलता भी नहीं ढूंढने से.
बहुत बढ़िया. जी जी, ढूंढने से नहीं मिलता है कलर. तर तर मित्रांनो, हा कलर भेटत नाही.
ये वो गरीब की कितनी हो
अरे वा मित्रांनो, बघू शकता सड वगैरे मध्ये हात घालताय ते. ती अजून जनलेली पण नाही मित्रांनो. बहुत बढ़िया. क्या किंमत है भैया इसकी?
इसकी एक लाख एक है रुपये.
एक लाख एक हजार रुपये किंमत आहे. तर मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे. किंमत ऐकून घाबरू नका तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. क्वालिटी बघा मित्रांनो गाईचं, गाईची हाईट वगैरे बघा, एक नंबरची हाईट वगैरे आहे मित्रांनो गाईची. जबरदस्त क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे त्यांनी आज. हे भी दुसरे में है क्या
हाँ, दूसरा जनंगी, पहला जनंगी दूसरा जनंगी.
अभी? दुसरं. तर मित्रांनो, आता हे दुसरे.
पहले में छः छः सात साढ़े छः छः लीटर दूध निकाला है इसने.
बरोबर बरोबर.
दांतों में भी चार है अभी.
फक्त चार दाती मित्रांनो. आणि हाईट बघू शकता तुम्ही, किती जबरदस्त हाईट आहे गाईची. ते कसं ते तिथून शेतकऱ्यावरून त्यांनी खेड्यापाड्यावरून घेतलेलं असतं मित्रांनो.
ये चालू गाड़ी से आई हुई थी, इसलिए जो ऐसी तखन मानने का है.
ते खुर वगैरे बघू शकता तुम्ही, ते खुर अजून बनवलेले नाही त्यांनी. चालेल लो, बहुत बढिया क्वालिटी, एक नंबर. तर मित्रांनो, ही सोळा लिटरची गाय असणार आहे. तिची आता सांगायला किंमत आहे ती तशी, पण ती किंमत ऐकून घाबरू नका तुम्ही.
कितनी वीडियो है, लंबा भाग रहा है,
गाईची क्वालिटी.
गिर और ये काबरी.
तर मित्रांनो, एक काबरी गिर आहे.
आता या गाई कशी आहे मित्रांनो, आता सकाळमध्ये आलेले आहे आणि ते बाजार असल्या कारणाने ते घाबरतात मित्रांनो बाजाराच्या दिवशी. इसको कितने दिन बाकी है? कितने दिन बाकी है इसको?
इसको आठ से दस दिन लगेंगे जनने को.
और आठ से दस दिन लगेगी.
हाँ,
तर मित्रांनो, याला आठ दहा दिवस बाकी आहे.
भावनगर डिस्ट्रिक्ट का माल है, सब बोलते ही बोलते.
भावनगर डिस्ट्रिक्ट का माल आहे.
हाँ, दांत देख कितनी हैवी है, मेरा कलर भी देख,
तर मित्रांनो, बोलायला कोणी बोलतो भावनगरचा माल आहे, भावनगरचा माल आहे, पण हा खरा भावनगरचा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघा गायची, जबरदस्त क्वालिटीची गाय आणलेली आहे. वरची दिवस बाकी आहे तिला, अजून वरची दिवस घेईल मित्रांनो ती. एक नंबर.
दांत देख कितनी हैवी है इसकी दांत.
क्या कीमत है भैया?
इसकी नब्बे हजार.
नब्बे हज़ार है क्या?
हाँ, ये भी ऐसी निकालेंगे चौदह पंद्रह लीटर
कितना दूध निकालेगी? चौदह चौदह पंद्रह देगी कहीं भी. जी जी, बहुत बढ़िया. टाइम बहुत हो रहा है जान दो.
ऐसी बना लेते.
हम्म
बोल काली लीजड़ी काबरी एक सौ बीस टक्का की तीन हो गई.
हाँ, ये तीन हो गई.
हाँ, तो इसकी भी कीमत बोल दिया, इसका भी बोल दिया.
हाँ, इसका ही बोल दिया, इसका ही बोले तुमने.
ये भी जाने हाँ, ये बच्चा है काबरा बछड़ा,
ये जनी है क्या भैया? जी जी. ये बच्चा है क्या इसका? ये काबरा बच्चा था, जी जी, बुरा बच्चा है काबरा.
पहला रू है.
ये पहले में है क्या? अरे अरे वाह, इसीलिए इतनी ग- वो थोड़ी बाजार में नहीं आई अभी, इसीलिए घबरा.
हाँ, पहले में. अभी आज ही गाड़ी तो दिली है ना, इसलिए भड़क रही हो.
जी जी, हाँ, वो भड़क रही है, आज ही गाड़ी से उतरी है. क्या बोल रहे हैं भैया कीमत इसकी?
इसी पंचहत्तर.
पंचहत्तर है क्या? क्या दूध क्या कितना देगी?
दूध इसमें अभी पाँच पाँच लीटर है इसको, पहला पेट है वो.
अभी पाँच पाँच लीटर है इसमें, पहला पेट से. जी जी, कोई बात नहीं. ये वाले भैया,
ये भी जनेल है.
ये भी जनी हुई क्या? अरे वाह,
चलो इसका बच्चा भी बड़े है.
अरे वाह, ये इसका बच्चा है. ये कोई मिक्स में है क्या?
नहीं नहीं, गिर में है.
गिर में है क्या?
हाँ, कम टक्के थोड़ी है.
कम टक्के वाली है क्या? जी जी. कितना दूध चालू है अभी इसको?
इसके छः छः लीटर दूध चालू है टाइम का.
एक टाइम का छः छः लीटर दूध चालू है. क्या कीमत लगा इसकी?
ये सत्तर हजार रुपये है.
सत्तर हजार है क्या? अरे वाह, बहुत बढ़िया. तर मित्रांनो, सत्तर हजार रुपये गाईची सांगायला किंमत आहे, सांगायला किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ये वाली भैया?
ये गाभन है,
हे गाभण आहे. अरे वाह, बहुत बढ़िया. तर मित्रांनो, हे गाभण आहे. कितने दिन बाकी है भैया इस इसको भी आठ दिन लग जाएगा.
इसको भी आठ दिन लगते जनने में.
और बहुत बढ़िया. क्या कीमत है इसकी?
इसके बहत्तर हजार.
बहत्तर हजार. सौदे में कम ज़्यादा हो जाएगा.
ये गाभन है, ये बीस से पच्चीस दिन लगेंगे इसको.
हे गाभण आहे, बीस से पच्चीस दिन लगी. अरे वा. तर मित्रांनो, इथं थोडा जास्त टाइम लागणार आहे.
और हाइट है, हाइट कितनी है इसकी?
आणि हाईट बघा मित्रांनो, एकदम भारी गाई आहे. क्या कीमत लगाई भाई इसकी?
इसकी पंचहत्तर.
पंचहत्तर हजार. ये वाली?
ये भी गाभन है,
ये भी गाभन है.
इसको भी पंद्रह दिन का टाइम है,
इसको भी पंद्रह लीटर, पंद्रह दिन का टाइम, पंद्रह दिन का टाइम है.
पंद्रह दिन का टाइम है इसको.
बढ़िया. क्या बोल रही इसकी कीमत?
इसकी कीमत पासठ हजार.
इसकी पैंसठ हजार. तर मित्रांनो, जशी क्वालिटी राहील तशी किंमत राहील. जर क्वालिटीची गाई राहिली तर तिची एक लाख पण राहील आणि मीडियम क्वालिटीची राहिली तर तिची पासष्ट हजार पण राहील मित्रांनो. ये वाली भैया?
ये जनेल है, चौदह लीटर दूध है इसको, एक टाइम का सात,
ये जनी हुई है, चौदह लीटर दूध है, एक टाइम को सात लीटर दूध है, बछड़ी नीचे है.
बछड़ी नीचे है इसको.
बोलने के कितने हैं भैया इसके?
इसके ही पासठ हजार है.
इसके भी पैंसठ हजार बोलने की. कोई बात नहीं, बहुत बढ़िया. ये वाली?
ये गाभन है,
उठाओ जरा उसको.
ये गाभन है, इसको भी आठ से दस दिन लगेंगे जनने में.
अरे वाह, आठ से दस दिन है ये. क्या बोले कीमत?
तो इसकी जात भी दे.
जात तो बहुत बढ़िया भैया.
हम्म ये
अरे वाह, अरे वाह,
जैसा का जात, चेहरा भी दे, कान भी दे,
इधर दिखाओ, इधर दिखाओ. अरे वाह, बहुत बढ़िया.
प्योर मेहसाणा है, जापा रे प्योर.
ऐसा है. अरे वाह, अरे वाह. क्या कीमत है भैया इसकी?
इसकी अस्सी हजार रुपये.
इसके अस्सी हजार रुपये जी. ये वाली?
ये भी गाभन है, तीन चार दिन ले जनने में.
ये भी गाभन है क्या? ये तीन चार दिन लेगी. क्या बोला है कीमत इसकी?
इसकी पंचहत्तर हजार है.
इसकी पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो, फक्त जेवढे त्यांनी किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे ती फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. यांची पण तुम्हाला किंमत सांगितली या मोठ्या मोठ्या मापाच्या गायींची मित्रांनो. या गायींची पण तुम्हाला अगोदर किंमत वगैरे सांगितलेली व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर बंटी कुर्शी, छोटू कुर्शी यांच्या दावणीला गाडी उतरलेली मित्रांनो, तर येऊ शकता. मला सर्व शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे मित्रांनो की जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर तुमच्या स्वतःने हाताने, तर गाई स्वतःच्या हाताने एक दोन दिवस चेक करून घ्या मित्रांनो. नंतर कसं आहे, तुमच्या मनात गैरसमज होणार नाही की फसवणूक वगैरेचं. हम्म, बहुत बढिया, एक नंबर.
ले लो दो सौ.
तर बघू शकता मित्रांनो, सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाय, लो क्वालिटीची गाय नाही मित्रांनो इथे यांच्याकडे एवढ्या.
आता माझा उद्देश आहे की मित्रांनो तुम्हाला फक्त बाजार दाखवतो. आता एक बाजाराला यांची गाय दाखवतो मित्रांनो, दुसऱ्या बाजाराला दुसऱ्या व्यापाऱ्याच्या पण तुम्हाला गाय दाखवतो. आता तुमच्यावरती मित्रांनो तुम्हाला कोणत्या व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करायची आहे त्यांच्याकडे तुम्हाला गॅरंटीचे गाई पाहायला भेटतील. स्वतःच्या हाताने इथं या मित्रांनो, गाई चेक करा. एक दिवस दोन दिवस असतं नाही का ते काही बळजबरी आपल्याला गाई देत नाही मित्रांनो. तर एक दोन दिवस अगोदर चेक करा गाई, मग गाई घ्या. आता दूरचे असतील लांबचे असतील मित्रांनो, इथं धुळ्यामध्ये हॉटेल वगैरे आहेत, राहायची सोय वगैरे आहे, तर तुम्ही येऊ शकता बिनधास्त. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.